चारित्र्यावर संशय घेऊन पतीने पत्नीची केली हत्या. चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नीची हत्या केल्याची घटना दारावे गावात घडली आहे. पत्नीच्या हत्येनंतर आरोपी पश्चिम बंगालला पळून गेला होता. त्याच्याविरुद्ध नेरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दारावे गावात शनिवारी रात्री महिलेचा खून झाल्याची घटना घडली. दारावे गावातील लाल बानू सरदार वयवर्ष पंचेचाळीस यांचा मृतदेह घरात आढळून आला होता. मुलगा घराबाहेर गेला तेव्हा ती महिला घरात एकटीच होती. घटनेची माहिती मिळताच नेरूळ पोलिसांनी घटनास्थळ गाठून पाहणी केली. त्यानंतर लाल बानूची डोक्यात जड वस्तूने वार करून तिची हत्या करण्यात आल्याचे स्पष्ट झाले. याशिवाय घटनास्थळी पोलिसांना रक्ताने माखलेले फरशीचे तुकडे आणि धारदार शस्त्र देखील सापडले होते. यानंतर पोलीस पथकाने तातडीने तपास करत आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
चार तारखेला रात्री सा साडेसात वाजता आम्हाला पोलीस स्टेशनला एक मेसेज मिळाला की दारावे गावामध्ये एका बाईला मारलेलं आहे, म्हणजे जखमी झालेली आहे आणि तिला ताबडतोब हॉस्पिटलला पाठवलेलं. म्हणून आम्ही तिथं घटनास्थळी गेलो तर त्या घटनास्थळामध्ये पूर्ण घरात व रक्त वगैरे सांडलेलं होतं आणि बाजूला चौकशी केलं तर ते बाजूवाल्यांनी सांगितलं की नवरा बायको दोघंजण राहतात आणि त्यांचं आपसात भांडणं झालेली आहेत आणि त्या बाईला जखमी झालेली आहे आणि तो पळून गेलेला आहे आणि तिला हॉस्पिटलला हे केलेलं आहे, ॲडमिट केलं. आम्ही हॉस्पिटलला गेलो तर डॉक्टरांनी डेड बिफोर ॲडमिशनचं सांगितलं. त्यावरून आम्ही ते त्याचा मुलगा म्हणजे मयताचा मुलगा यांच्याकडे चौकशी केली तर त्यांचं भांडणं दु दुपारी त्याचे वडील आले होते कलकत्त्यावरून आणि त्यांनी दुपारी त्यांची भांडणं झाल्याचं त्याला पण त्याच्या आईने सांगितलं होतं की आमचे हे हा आला पण इथं तक तक करतोय म्हणून, आणि त्याच्यावरून त्यांची भांडणं होऊन त्या नवऱ्याने तिला मारलेलं आहे. ह्यात मारण्याचं मेन कारण म्हणजे जो मयताचा नवरा आहे तो मूळ गावी राहत होता आणि ते इथं राहत होता. तर इथं राहिल्यानंतर त्या चारित्र्यावर ते संशय घेत होतो, त्या संशयातून त्यांनी त्याला मारलेला आहे. हा साठ वर्ष वयाचा आहे, त्याच्यावर असे काही गुन्हे नाहीत, पण तो मूळ गावीच राहत होता. इथं प पूर्वी राहत होता पण आता येऊन जाऊन करत होता, कधी इथं राहायचा कधी गावी राहायचा.
न्यायालयाने किती दिवसाची पोलीस?
न्यायालयानं का नऊ तारखेपर्यंत त्याला कस्टडी दिलेली आहे. आपण त्याच्याकडून ते जप्त पण त्याचे एक चाकू पण जप्त केलेला आहे आणि जे मारलेलं जे हे आहे रॉड आहे तो पण जप्त केला.
Bureau report, Navi Mumbai, Panvel Varta news.